रात्रीपासून मुसळधार पावसामुळे नद्यांना आला पूर. पनवेलहून नांदगावकडे जाणाऱ्या मार्गावर नदीच्या प्रवाहात चार चाकी गाडी अडकले असून गाडी मालकाला फटका. तसेच पनवेल कोळीवाडा या ठिकाणी नदीला पाणी. करंजाडे सेक्टर 8 या ठिकाणी रस्त्यावरती पाणी साठले आहे. त्याचा फटका करंजाडे रहिवाशांना पडत आहे. सिडकोचे दुर्लक्ष झाले असून चेंबरचे घाणीचे पाणी रस्त्यावरती आले असून नागरिकांना त्रास होत आहे. ठेकेदार स्वस्त मस्त झाले आहेत. सिडकोकडून काम घेऊन मुसळधार पावसामुळे शाळेला सुट्टी देण्यात आली. यावेळी पनवेल महानगरपालिकेने जाहीर सूचना केली असून नागरिकांनी जीवाची काळजी घेणे.